हरी हरी. नाथ भागवताचा 8वा अध्याय सुरू झाला बरं का. श्री गणेशाय नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो सद्गुरु तू ज्योतिषी, एकात्मतेचे घटित पाहसी, चित ब्रह्मेसी लग्न लाविसी, ओम पुण्येसी तत्वता. सद्गुरूंना ज्योतिषी म्हटलेलं आहे. मी हे प्रथमच वाचतोय. कधीही कोणी सद्गुरूंना ज्योतिषी म्हटलेलं पाहिलं नाही. उलट सद्गुरू म्हणतात की इथं ज्योतिष नाही, भविष्य नाही, तोडगे नाहीत. पण नाथ महाराज म्हणतात की ओम ईश्वराचं स्मरण, नमो सद्गुरू, हे सद्गुरू तुम्हाला नमस्कार असो, तू ज्योतिषी, तुम्ही ज्योतिषी आहात. एकात्मतेचे घटित पाहसी, समोर असलेला जो शिष्य आहे तो ब्रह्म स्वरूपाशी एकत्व पावणार आहे असं घटित तुम्ही पाहता. समोरच्याच्या बाबत असं ज्योतिष तुम्ही पाहता. चित ब्रह्मेसी लग्न लाविशी, चित म्हणजे चैतन्य रूप, चित ब्रह्म चैतन्य ब्रह्माशी एकरूपता घडवता, ओम पुण्येसी तत्वता. वधूवरा लग्न लाविती हे देखील यसे बहुती, आपुली आपणा लग्न प्राप्ती हे अलक्ष गती गुरुराया. इतर पुरोहित वधू आणि वर यांचं लग्न लावतात, हे पुष्कळांनी पाहिलेलं आहे असं नाथ म्हणतात.
पण सद्गुरुरूपी पुरोहित जर काही करत असतील तर आपुली आपणा लग्न प्राप्ती, आपणच आपल्याशी भेट घडवून देतात, अशा प्रकारचं लग्न लावतात. हे अलक्ष गती गुरुराया. लग्न लाविती हातवटी पाचा पंचकांची आटाटी, चुकवुनी काळाची काळदृष्टी, घटिका प्रतिष्ठी निजबोधे. काळाची काळदृष्टी चुकून काळ न्यायला आलेला आहे, त्या काळाने मी बाधित नाही अशा प्रकारचा बोध देऊन बरोबर घटिका निजबोध देऊन तुम्ही साधता. जे लग्न देखील अचूक घटिकेवर तुम्ही लावता. चहू पुरुषार्थाचे तेलवण. आता हे लग्नाचे विधी मात्र मला एवढे सांगता येणार नाहीत बरं का, तेल लावणं वगैरे. चहू पुरुषार्थाचे तेलवण, लाडू वळिले संपूर्ण, अहम भावाचे निंबलोण केले जाण सर्वस्वे, साधन चतुष्टयाचा सम्यक यथोक्त देऊनी मधुपर्क, जीवभावाची मूद देख एका एक सांडविली, विषय सुख मागे सांडे तेची पायातळी पाय मांडे, सावधान म्हणसी दोहीकडे वचन धड पुढे ते तुझे, व्यवधानाचे विधान तुटे, सहज भावे अंत्रपटू फिटे, शब्द उपरमोनी खुंटे मुहूर्त गोमटे पै तुझे. तुझ्या या लग्नामध्ये विषय सुख मागं सांडलं जातं, सोडून दिलं जातं. असं हे अघटित लग्न तू लावतोस. सावधान म्हणसी दोहीकडे, आणि लग्नामध्ये दोघांनाही सावधान म्हटलं जातं, जीवाला आणि शिवाला दोघांनाही तू सावधान म्हणतोस. वधू आणि वर दोघांनाही सावधान म्हटलं जातं, फक्त वराला नाही बर का. <laughs> फक्त वराला सावधान म्हणण्याची रीत नाहीये, वधूवर दोघांनाही सावधान म्हटलं जातं. समर्थांच्या या गोष्टीमुळं असा एक समज आहे की फक्त वराला सावधान सावधान असं म्हटलं जातं. <laughs> पण इथं तुम्ही सावधान म्हणता ते जीव आणि शिव या दोघांनाही. शिवाला जीव भेटायला येणार आहे, शिवानी त्याला आपलंसं करायचं आहे आणि जीवानी विषय बाजूला सारून शिवस्वरूप व्हायचं आहे.
व्यवधानाचे विधान तुटे, कधी तो अंतरपाट दूर होतो. हे जे व्यवधान आहे ते व्यवधान जेव्हा नाहीसं होतं, सहज भावे अंतरपटू फिटे, अंतरपाट सहज भावाने जेव्हा दूर होतो, जीव आणि शिव यांच्यामध्ये असणारा अहंतेचा पडदा जेव्हा दूर होतो, जीवाच्या बाजूने असलेला शब्द उपरमोनी खुंटे मुहूर्त गोमटे पै तुझे, त्यावेळेला शब्द देखील थांबून जातो. शब्द थांबतो हे लक्षणाने घ्यायचं. सर्व प्रकारचे रिफ्लेक्सेस थांबतात. शब्द थांबतो म्हणजे मन थांबतं, चित्त थांबतं, सगळे रिफ्लेक्सेस थांबतात. मुहूर्त गोमटे पै तुझे. आणि हे जेव्हा होतं तेव्हा तुमचा जो मुहूर्त असतो तो मोठा सुंदर असतो, गोड असतो, गोमटा असतो. अर्धमात्रा समदृष्टी निजबिंबी पडे गाठी, ऐक्य भावाच्या मीनल्या मुष्टी, लग्न कसवटी अनुपम. तेथ काळा ना धवळा, गोरा नव्हे ना सावळा, नोवरा लक्षेना डोळा, लग्न सोहळा ते ठाई. परी नवल कैसे कवतिक, दुजे न वीण एका एक, दुसरा कोणीही नसताना एकपणी लग्न देख लाविता तू निषेख गुरुराया. तुझ गुरुत्वे नमू जाता, तव आत्मा तूची आतवता, आतू की बाहेर पाहो जाता, सर्वी सर्वथा तूची तू. गुरुभावाने तुम्हाला नमस्कार करू गेल्यानंतर लक्षात येतं की तूच आत असणारा आत्मा झालेला आहेस. जो नमस्कार करतो त्याच्या आत जो आत्मा आहे तो आत्मा देखील तूच आहेस असं नमस्कार करणाऱ्याच्या लक्षात येतं. आतू की बाहेर पाहो जाता, अशा तऱ्हेने आत पाहू गेलं तर आत्मा म्हणजे गुरु आणि बाहेर पाहू गेलं तर गुरु. सर्वी सर्वथा तूची तू, तुझे तू पण पाहता, माझे मी पण गेले तत्वता, ऐसे करुनिया गुरुनाथा ग्रंथकथा करविसी.
अशा प्रकारे एकपण निर्माण करून ग्रंथाची कथा तू माझ्याकडून करून घेतो आहेस. मागील कथा संगती सप्तमाध्यायाचे अंती अवधूते यदुप्रती कथा कपोती सांगितली. कपोता आणि कपोती, पारवा आणि पारवी यांची कथा सांगितली. पृथ्वी आदी अंती चोखट, कपोतापर्यंत गुरु 8, त्या गोष्टीपर्यंत 8 गुरु सांगितले. सांगितले अतिश्रेष्ठ गुरु वरिष्ठ निजबोधे. उरल्या गुरूंची स्थिती अवधूत सांगेल यदुप्रती, तेथे सावधान ठेवा चित्तवृत्ती, श्रवणे स्थिती तद्बोधे. पुढच्या वेळेला.
श्रीराम. <clears throat> Shri Gurudev पाठातील 13, 14, 15 आणि 16 असे चार अभंग म्हणायचे आहेत. <clears throat> माझा गुरुदेव परम कृपाळ, त्याचे निर्मळ जीव भाव, भक्तांचे लालन ही तो त्याची लीला, भक्त प्रतिपाळा झटतसे. दातृत्वे अगाध देई आत्मधन, सुखाचे निधान भाविकांसी. रामकृष्ण हरी मंत्र सांगितला, सामान्य जीवाला तारायासी. मकरंद म्हणे हा तो हित करता, तारक रक्षिता भक्तांसाठी. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कोळी राजा प्राण माझा. माझा गुरुदेव उदार बहुत, मुमुक्षूंचे आर्त शमवितो. प्रेम देऊनिया करीतो सांभाळ, होऊनी कृपाळ माय बाप.
शरणागतांसी देऊनी अभय, बोधे भव भय निवारितो. मन प्राणासवे करीत से साचा, बोध आत्मयाचा सोहं शब्दे. मकरंदा प्रभू सर्वत्र संचला, पाहण्यासी भला शिकविले. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. माझा गुरुदेव चिद्रत्नांची कळा, जीवीचा जिव्हाळा तीर्थरूप. ज्याचे निप्रकाशे हृदी ज्ञान दिवा, भक्तीचा ओलावा अंतर्यामी. मुमुक्षु साधक सिद्धांचे ही भाग्य, मार्गदावी योग्य सामान्यांसी. मकरंद म्हणे दातृत्वे सरळ, वात्सल्ये प्रांजळ भक्ता लागी. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. माझा गुरुदेव नाथ संप्रदायी, ध्यान योग देई भक्तांलागी. सोमवार शुक्ल वैशाख चतुर्थी, गुरुकृपा प्राप्ती झाली मज. विधियुक्त सोहम मंत्र गुज भला, शक्ती सवे दिला ध्यान मार्ग. राहुनी कृतज्ञ पायी लोटांगण, भावबळे पूर्ण घातलेसे. मकरंद म्हणे आशीर्वाद कर, ठेवी माथ्यावर स्वामी माझा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.